देशाच्या निवडणुकीचा रिझल्ट येणाऱ्या चार तारखेला येणार आहे अमरावती जिल्ह्यामध्ये भरभरून अमरावती जिल्ह्याच्या नवनी जनतेने नवनीतराला आशीर्वाद दिलेला आहे देशाचे पंतप्रधान मोदीजी यांचा अंडकरंड होता देशाचे पंतप्रधान मोदीजींनीसुद्धा अमरावती जिल्ह्यासाठी केलेला विकास अमरावतीचा खासदार म्हणून नवनीत राणांनी केलेला विकास राज्याचे नेते म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी भरभरून अमरावती जिल्ह्याला विकासासाठी दिलेले पैसे आणि देशाचे गृहमंत्री अमित शहाजी यांची जी, जी सभा झाली देवेंद्र फडणवीसांची सभा झाली प्रदेश अध्यक्ष यांची सभा झाली या सगळ्यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं मोदीजींचं अंडरकरण ज्या ताकदीनं अमरावती जिल्ह्यामध्ये चालला अमरावती जिल्ह्यामध्ये केलेली नवनीतरणाची कामं यांची पावतीसुद्धा अमरावतीची जनता देणार आहे आणि मला असं वाटतं की ज्या उद्धव ठाकरेंनी इलेक्शनमध्ये टीका केली टिप्पणी केली ते उद्धव ठाकरे देशाचे पंतप्रधान मोदीजींची शपथ झाल्यानंतर पंधरा दिवसामध्ये जी, दिवसा जी खिडकी देवेंद्र मोदीजींनी उद्धव ठाकरेंची उभी ठेवलेली आहे त्या खिडकीतून तुम्हाला आतमध्ये दिसेल okay. हे खऱ्या अर्थानं काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे अनेक विरोधकांनीसुद्धा महाविकास आडी आघाडीच्यासुद्धा नेत्यांनी कार्यकर्त्यांनी नवनीत राणाचं काम केलं की अमरावती जिल्ह्यामध्ये नवनीत राणासुद्धा शिवाय पर्याय नाही हे विरोधकांनासुद्धा माहीत होतं म्हणून दोन लाखापेक्षा जास्त नाही नवनीत राणा या ठिकाणी निवडून येणार आहे आणि या ठिकाणी नवनीत राणांचा विजय हा निश्चित आहे जेव्हा निवडणुकीचं मतदान झालं तेव्हाच मी सांगितलं आणि पूर्ण ताकदीनं सगळ्या बहुजनांनी ताकदीनं साथ दिलेला आहे आणि येणाऱ्या चार तारखेला तुम्हाला रिझल्ट माहीत पडतो